श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, श्री स्वामी समर्थांचे श्रेष्ठत्व वर्णन करण्यासाठी कोणत्याही भाषेतील शब्द थिटे पडतील. प्रत्यक्ष परब्रह्माला शब्दात कसे पकडणार बरे? स्वामी समर्थ या नावाने सर्वसामान्य जनतेला परिचित असलेल्या कलियुगातील लोकोत्तर अवतारी पुरुषांचा कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्या सगुण ब्रह्माने आपल्या हृदयी नित्य वास करावा अशी तीव्र इच्छा गुलाबराव महाराजांच्या सारख्या संत श्रेष्ठाला झाली असल्यास नवल नाही. म्हणूनच ते श्री स्वामी समर्थांची पुढील शब्दात प्रार्थना करता. देवा दीन मी पदरी धरा, कलियुगी श्री दत्तात्रय अवतार तुमचा खरा. देवा दीन पदरी मी पदरी धरा, अक्कलकोट निवासी ब्रह्म सगुण हृदयी उतरा. देवा दीन मी पदरी धरा, श्री ज्ञानेश्वर रूप धरुनी शिरी ठेवा स्वकरा. देवा दीन मी पदरी धरा. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचे महात्म्य आणि त्यांचे चरित्र अनेकांनी अनेक प्रकारे रंगविले असले तरी त्यांचा जो जो अधिक विचार करावा तो त्यांचे अनंत नवे नवे पैलू आपल्या लक्षात येतात आणि खरोखरच मती खुंटीत होऊन जाते. सूर्याचे किरण जसे मोजता येत नाही, सागरांच्या लाटांची जशी मोजदाद करता येत नाही, त्याचप्रमाणे या प्रज्ञापुरीच्या सूर्याच्या चरित्राचा थांगच लागत नाही. तर मंडळी, आपण मागील भागात मुंबईहून आलेल्या जगन्नाथराव यांची गोष्ट ऐकत होतो. मुंबईमध्ये असताना त्यांच्या पायाला मोठा रोग झाला म्हणून ते स्वामींच्याकडे आले होते. स्वामींच्या कृपेने त्यांच्या पायावरील पट्ट्या घामाने गळून पडल्या. मुक्कामी परत गेल्यानंतर आपला हा रोग बरा होईल का नाही याबद्दल त्यांना शंका होती. तरी सुद्धा ते स्वामींच्या दर्शनाला जात होते. एकदा स्वामींच्या समोर ते बसलेले असताना त्यांच्या मनात विचार आला की या कडू औषधापासून मला कधी सुटका मिळणार देव जाणे.
त्यांच्या मनात हा विचार आला मात्र त्यांच्या मनातले विचार ओळखून अचानक स्वामी त्यांना म्हणाले की औषध तयार होते आहे. हे ऐकल्यावर मात्र जगन्नाथरावांची खात्रीच पटली की आपल्यावर स्वामी कृपा होते आहे. त्यानंतर त्यांनी मनात निश्चय केला की स्वामींच्या पादुकांचे तीर्थ आपल्या जखमावर लावायचे, यापुढे दुसरे कुठलेही औषध लावायचे नाही. आणि त्यानंतर त्यांनी खरोखरच आपल्या जखमांवर स्वामींचे चरणतीर्थ लावायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य सांगावे, त्यांच्या जखमा हळूहळू बरे होऊ लागल्या. पुढे अचानक स्वामींनी त्यांना सांगितले की घर को जाओ. मग ते मुंबईला गेले आणि खरोखरच काही दिवसात त्यांच्या जखमा पूर्णपणे बऱ्या झाल्या. त्यानंतर ते स्वामींचे परमभक्त झाले. मंडळी, स्वामींच्या या कथा तुम्हाला आवडतायत ना? मग आमच्या चॅनेलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा ना. आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा ना आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. श्री स्वामी समर्थ.